आंदोलन केलेलं आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड यांनी जे आंदोलन केलं त्यामध्ये बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला होता असा तुमचा आरोप आहे. काय काय आंदोलन करताय?
खरं तर देशभर संविधान धोक्यात आहे असे सर्व विरोधी पक्ष ओरडत होते. आता त्यांची दातखिळी बसली का काय? कारण कालच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी आपले महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचं पाप केलं, परंतु यावर विरोधी पक्ष चकार बोलायला शब्द तयार नाही आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की केवळ माफी मागून चालणार नाही, तर अशा या नतद्रष्ट व्यक्तीला, स्टंटबाजी करणाऱ्या व्यक्तीला ताबडतोब अटक झाली पाहिजे. कारण खरं तर भारतीय जनता पार्टीनं खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केला. त्यांना एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान खऱ्या अर्थानं त्यांना भारतरत्न दिलं. याबरोबरच इंदू मिलचा विस्तार आत्ताच्या काळात सुरू आहे. याबरोबर लंडनमध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्र शिक्षण घेतलं त्याचं म्युझियममध्ये रूपांतर करण्याचं काम मोदींच्या सरकारनं केलं. म्हणून आमची अशी मागणी आहे, अशा या विकृत मनोवृत्तीला ठेचल्याशिवाय या शहाणपणा येणार नाही. त्वरित केवळ गुन्हे दाखल करून आणि त्यांनी माफी मागे करून ही देशातील जनता शांत बसणार नाही, त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आज काय आंदोलन केलेलं आहे? काय काय इथं?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदरणीय महात्मा ज्योतिराव फुले यांचे पुतळे आहेत, या ठिकाणी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम, प्रयत्न आव्हाडाने केला. म्हणूनच आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही दुग्धाभिषेक केला आणि त्यांना वंदन केलं. आणि पुन्हा एकदा आम्ही सरकारकडे मागणी करतो, अशा या विकृत मनोवृत्तीच्या स्टंटबाजी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडला ताबडतोब अटक झाली पाहिजे.